हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? तर भावा बहिणींना माझं काय कंटिन्युअली व्हिडिओ नसते, तर कशामुळे व्हिडिओ नसते तर माझी तब्येत बरोबर नाही. आता कामाचं पण माझं नियोजन चाललं होतं बघायचं, पण कामाचं काय ठाव ठिकाण कुठे लागलं नाही. आता उद्या जायचं आहे मला एका ठिकाणी. जसं तुम्हाला सांगते, मी पुण्याला बाळ सांभाळायला होते ना, पुण्याला मी 4-5 वर्ष काम केलेलं आहे लहान बाळ सांभाळायचं. तसंच मला आता एक काम आलेलं आहे बाळ सांभाळायचं, डिलिव्हरी झालेली आहे त्यांची, तर ते मला बाळ सांभाळायचं आहे. पेमेंट काय एवढं नाही आहे म्हणजे आपल्याला येऊन जाऊन परवडल किंवा ना परवडल, पण असू द्या, जी नाही परवडलं तरी आपल्याला करायचं आहे. घरी बसून काय होतंय, डोक्यात बी माझ्या नाही ती विचार येतात आणि तुम्हाला सांगते तब्येत पण बिघडल्या जाते माझी, त्यामुळं बाहेर कुठेतरी कामाला जायचं आणि डोकं शांत ठेवायचं. आणि त्यात कसं असतं माहिती आहे का भाऊ बहिणीनं, खरंच आईबाप आहे तर त्यांची कदर केली पाहिजे. आईबापानंतर आहे ना कुत्र्यासारखी जिंदगी होती. कारण की कसं वाटतं माणसाला, समोरच्या माणसांना असं वाटतं की ह्याला आईबाप नाही, घ्या ह्याच्यावर हात धुवून. कारण की त्या परिस्थितीमधून मी जाते या. जास्त उघड काय तुम्हाला बोलणार नाही कुठल्या विषयी, मला काय वादविवाद वाढवायचं नाही किंवा काहीच नाही. पण काही गोष्टी माझ्यावर बी घडत चाललेल्या आहेत, त्या घडते त्या. पण आता कसं आहे, गप शांत बसून जगायचं आहे राहायचं. एकतर माझ्या डोक्यावर परिणाम झाल्यानंतर ना माझं इतकं डोकं दुखतं आणि माझ्या इकडं इकडं सगळ्या मुंग्या येतात माझ्या डोक्याला. माझी तब्येत आधीच बरोबर नाही आणि कुणाच्या नादाला लागतं सांगा. इथं कसं झालंय आता, सोशल मीडियावरती इतकी लोक व्हिडिओ बनवते ती, मी माझं व्हिडिओ बनवते, मला जगायसाठी व्हिडिओ बनवते की याने करून ह्याच्यातून 4 रुपयाचं मला काहीतरी लाभ भेटल, त्यातून मी माझा दवाखाना करन, मी खाईन पिईन, घरपरपंचासाठी 4 रुपये पैसे खर्च करीन. पण ती काही लोकाला बघवाना झाले आणि मला वाईट वाईट बोलतात. पण असू द्याच्याला, ज्या त्याच्या असलो का ज्या त्याच्या बरं, बरोबर आहे का नाही. त्यात काही लोक मला कमेंट करणारे सुद्धा खायते बरं का. काय म्हणजे कमेंट करणारे म्हणजे ती त्यांच्याकडलीच लोक असतील मला असं वाटतंय या. कारण की माझी यूट्यूब फॅमिलीमधली जी काही लोक आहेत ना, ती एवढ्या खालच्या थरापर्यंत जाणार नाही, ती कमेंट करणार नाही ती. पण जी मला त्रास चालू आहे, जी मला त्रास देतात ना, ह्यांच्याकडलीच ही काही लोक असणार आहे ते असं मला वाटतंय. पण असू द्यायच्याला, ते म्हणतात का नाही, त्यांना हात धुवून घ्यायचा आहे तर धुऊ द्या. आता ज्यावेळेस माझं वडील वारलं त्या टायमाला काय नाही झालं, पण तुम्हाला सांगते माझी आई वारल्यानंतर ना भरपूर मला अनुभव भेटलं, लय मला इतक्या लोकांचा अनुभव भेटला नाही. ह्या अनुभवातून तुम्हाला सांगते जीवनात पुढं जायचा ठरवलेला आहे. पण काही लोक राहून द्या ना, ती माझं डोकं शांत ठेवा नाही ती, तर तुम्हाला सांगते वर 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 माझ्या डोक्याला टेन्शन आहे, तरी पण मी आपलं गप्प बसून मी माझं काम करत राहते. आणि सोशल मीडियावरती माझं एवढं व्हिडिओ पण नसतात, कारण की माझी तब्येत व्यवस्थित नाही म्हणून माझं व्हिडिओ पण नसतात सोशल मीडियावरती.
राहिला विषय तुम्हाला सांगते कमेंट करणार आहे. एक एक जण कोण आहे काय माहीत नाही बरं का, बोटाव मोजायसारखी काही लोक आहे ती ती तुम्हाला सांगतात त्या आव्याचं काढते ती, ह्याचं काढते ती, आव्याची बायको गेली म्हणून बरं बिचारी सुटली. मग आता आव्याची बायको गेली म्हणून तुम्हाला सांगते बिचारा आव्या सुटला का बिचारी ती सुटली ही परमेश्वराला माहिती, ही मला माहीत नाही. त्यामुळे तुम्ही माझ्या काय डोक्याला टेन्शन देऊ नका. आधीच घरचं माझे मला टेन्शन भरपूर आहे, त्या टेन्शनला मात देऊन तुम्हाला सांगते जीवनात कुठेतरी पुढं जायचं आहे. आणि आपल्याच माणसांनी आहे का नाही तुम्हाला सांगते पाठीवर वार केल्यावाने केलेला आहे. तर खरं सांगायला गेलं तर भावा बहिणींनो, ती म्हणतात का नाही रक्तामासाची नाती आणि तुम्हाला सांगते आपली नाती आहेत ना हीच आपला घात करते ती. अशा गोष्टी माझ्याबर घडून गेलेल्या आहेत, त्या माझ्याबर घडते ते, तरी पण मी शांत राहून मी माझं जीवन जगायचं बघते, तरी पण मला शांत राहून काही जीवन कुणी जगू द्यायना. राहिला विषय माझा व्हिडिओचा, व्हिडिओ काढल्यानंतर ना काही लोकांना टोचतंय, पण ती का टोचतंय काय माहीत नाही मला, कारण की मला काय कुणी इथं घरात आणून देत नाही. चार पैशाचे व्हिडिओ मी बनवती, चार पैसे मला येते तर 2 महिन्यातनं का होईना 3 महिन्यातनं माझं मला पेमेंट येतं, त्यातून मी माझा दवाखाना बघते, खाणं पिणं बघते. नवरा माझा आहे, नवरा माझा काम कष्ट करतोय, मी त्याच्या जीवावर बी अवलंबून राहत नाही किंवा त्याच्यावर जास्त लोड मी माझ्या नवऱ्यावर टाकत नाही. त्याला आहे 500 रुपये हजेरी, लाईट बिल आलं, परत तुम्हाला सांगते खाणं पिणं आलं, शुक्रवारचा बाजार आला, परत दवाखानं आलं, काय मन लागत नाही आपल्याला. जरी लेकरं बाळ जर नसलं तर परपंचाला काय मन लागत नाही. ह्या परपंचात तुम्हाला सांगते चार पैशाचा मी कुठेतरी हातभार करते व्हिडिओचा, तर ते व्हिडिओमुळं व्हिडिओचं पण तुम्हाला सांगते काही लोकांना बघवाना झालंय. आणि तुम्हाला एक सांगते भाऊ बहिणी, जी इज्जतवान लोक आहेत का नाही त्यांच्याबरोबर माझा काही एक संबंध नाही. आता सोशल मीडियावरती भरपूर असे मिडल क्लास लोक आहेत, ती परत तुम्हाला सांगते व्हिडिओ बनवतात, ती त्यांच्या जीवनात काही ना काहीतरी प्रगती झाली, तशीच माझ्या पण एक ना एक दिवस नक्कीच तुमच्या आशीर्वादाने जीवनात प्रगती होईल. जर तुमचा सपोर्ट जर तुम्ही मला केला ना तर नक्कीच माझ्या सुद्धा जीवनात काही ना काहीतरी प्रगती होऊ शकते. मी पण इथनं निघू शकते, मी पण कुठेतरी तुम्हाला सांगते शांत ठिकाणी जाऊन राहू शकते. जर तुमचा सपोर्ट असेल तर मला नक्कीच भावा बहिणींनो. व्हिडिओ काढतं म्हणून त्या माणसाला इज्जत नसते असं नसतं. व्हिडिओ काय मीच काढत नाही, व्हिडिओ अशा अनेक लोक व्हिडिओ बनवते ती, प्रत्येक माणूस एक मनोरंजन, ऑनलाईन जमाना निघलाय आता. तर भावा बहिणींनो माझा एक प्रश्न आहे तुम्हाला, भरपूर असा घाण प्रश्न आहे ती, एकदम असा गलिच्छ भाषामध्ये ती प्रश्न आहे, तरी पण मी तुम्हाला विचारते भावा बहिणींनो, मला सांगा आजपर्यंत मी व्हिडिओ बनवते, साधारणपणे 3 वर्ष होत आलं माझं व्हिडिओ बनवते. मी जीन्सची पॅन्ट घालून व्हिडिओ बनवते किंवा शर्ट घालून व्हिडिओ, जसं मला मनाला वाटेल असं मी कधी कधी व्हिडिओ बनवत असते गाण्याचं, ते माझ्या काही लोकांना बघायला आवडतं, माझ्या भावा बहिणींना ती बघतात.
पण आता समोरच्यांची काही लोकांचे असं म्हणणं आहे की कपडे काढून जरी व्हिडिओ बनवला तरी आमचं काय जाणार आहे, कपडे काढून व्हिडिओ बनव, तमाशामध्ये नाचायला जा, स्टेजवर उभा राहा, असं काही लोकांचं मला म्हणणं आहे भावा बहिणींनो. तर आता तमाशामध्ये जी माझ्या काही ताई आहे त्या तमाशामध्ये नाचतात, त्या माणसांचं मनोरंजन करतात. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, हे गाणं आहे. आता कुणाचं आहे हे मला एवढं सांगता नाही यायचं बरं का. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, ती बिचारी पोटासाठी नाचत होती आणि लोकांची परवा केलं तर उपाशी मारावं लागेल, बरोबर आहे का नाही? तसंच मला म्हणतात की तमासगिरीन हो, तमाशात जा नाचायला. मला तमाशातल्या सुपाऱ्या जी असतात ना फडामध्ये तमाशाच्या नाचायला जा म्हणतात. तर आहे का कुणाचा तमाशा असला तर सांगा, म्हणजे मी नाचायला येते त्या तमाशामध्ये. एवढं तर काय मला जमत नाही बरं का, पण त्यातले त्यात मी नक्कीच प्रयत्न करीन. आता कसं आहे माहिती आहे का, जशा तसं माणसाचं उत्तर देणार आहे मी, खरं सांगते तुम्हाला. आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमामधून नक्की उत्तरं जाणार, खरं मी तुम्हाला सांगते. आणि विषय म्हणजे असा आहे भाऊ बहिणीनं, मी मेंटली टॉर्चर झालेले आहे, माझ्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, माझ्या मेंदू परिणाम झालेला आहे. आणि मला ईडी शिवर बोलत नाहीत, ईडी झाली, ईडी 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 झाली, ईडी असं लावलेलं आहे. पण असू द्या चला, आज दिवस माझ्यावर आहे तर उद्या समोरच्यांवर सुद्धा नक्कीच येऊ शकतात, बरोबर आहे का नाही? आपण कोणाविषयी वाईट चितलं पण नाही आणि वाईट चितत पण नाही. पण कसं आहे, जीवनात जर कुठेतरी माणसाची प्रगती होत असेल किंवा जीवनात कुठेतरी माणूस पुढे जात असेल ना, तर काही लोकांना ती बघवत नाही. असेच काही सोशल मीडियावरती सुद्धा माझी काही भाऊ बहीण आहे ती, त्यांना पण माझं बघवत नाही, ती पण मला वाईट वाईट बोलून माझा खच्चीकरण करायचा प्रयत्न करत असते. तर असू द्या चला, बरोबर आहे का नाही? व्हिडिओ तर माझं येत राहणार भाऊ बहिणीनं, जे माझं काम आहे हे मी करत राहणार. जर माझ्या कुठल्या तर कामातून मला चार पैशाचा जर लाभ भेटत असेल तर मी कुणाच्या ऐकण्यावरनं किंवा कुणाच्या ह्याच्यावरनं मी माझं काम बंद करू शकत नाही. आणि जर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून जर कुणाला जर प्रॉब्लेम असेल तर त्यांनी मला महिन्याला किराणा भरून द्यावा, किंवा तुम्हाला सांगते मला महिन्याला जेवढं पेमेंट येतं किंवा 2 महिन्याने तर 3 महिन्याने तर ही पेमेंट मला द्यावं, मी 100% व्हिडिओ बंद करेन, बरोबर आहे का नाही? तर मी कुणाच्या सांगण्यावर ह्या व्हिडिओच्या पायी, ह्या ID पायी पण भरपूर मी लोकांचं असं बोलून घेतलेलं आहे भाऊ बहिणींनो. पण कसं आहे माहिती आहे का, जरी ID असली किंवा व्हिडिओ असला तर तिथं मेहनत मी करते, व्हिडिओ मी बनवते, चार लोकांचं बोलणं मी खाते, चार लोक मला बोलतात, कुणी असं बोलतं कुणी तसं बोलतं, त्याला सामोरे मीच जाते, बरोबर आहे का नाही? तर असू द्या, मग हेच माझा प्रश्न होता. मी जर खरं सांगा, मी जर कपडे काढून व्हिडिओ बनवलं तर तुम्हाला बघायला आवडेल का माझ्या भावा बहिणींना?
आजपर्यंत तुम्हाला सांगते, आपल्या लिमिटमध्ये राहून मी व्हिडिओ म्हणजे बनवते, हे करते. आणि जे लोक व्हिडिओ बनवतात त्यांना काही इज्जत नसते का? असे कितीतरी माझ्यासारखे लाखो करोडाने लोक आहेत, ती व्हिडिओ बनवते ती आणि त्यांच्या जीवनाचं मनोरंजन करते, त्यातून चार पैसे कमावते ती. आणि मी व्हिडिओ बनवते म्हणून तुम्हाला सांगते, काय शब्द माझ्या बरं असं असं मी एवढे आता सध्या मी मेंटली टॉर्चर आहे ना, पण काही लय भरपूर असा विषय मी काय तुम्हाला भाऊ बहिणी नाही शेअर करू शकत. आता मला दवाखान्यात जायचं आहे, मी दवाखान्यात चालली. काल मला एवढं डोक्याला टेन्शन झालं, एवढं डोक्याला टेन्शन झालं ना, मी सांगू शकत नाही तुम्हाला, इतकं माझ्या डोक्याला टेन्शन झालं. तर परत माझ्या डोक्यात मुंग्या यायला लागल्या, माझं डोकं दुखायला लागलं, माझ्या मेंदू परिणाम झालेला आहे आधीच माझ्या आई वारल्यापासून. आणि मी पण माझ्यासाठी मेंटली टॉर्चर झालेलं नाही, मी माझ्या आईचं भरपूर माझ्या डोक्यात टेन्शन येत होतं. माझ्या आईचं जी तिच्या माझ्यासमोर जी सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत ना, सारख्या माझ्यासमोर येते त्या, त्यामुळं त्या गोष्टीचं मला हे लय म्हणजे असं मी आतून तुटून गेल्यासारखी होती. पण असू त्याच्याला आता भरपूर मला लय बोलायसारख्या काही गोष्टी आहेत त्या, पण मी ती बोलू शकत नाही. आता मला गोळ्या खायच्या तर मी बनवलेला आहे खिचडी भात बनवलेला आहे, खाती आणि दवाखान्यात जाते.